Hello, good morning. तर सकाळ सकाळच तुमचं स्वागत आहे. आणि काल मस्त गावाला पण पाऊस झाला आणि पुण्याला पण इकडे भरपूर पाऊस झाला. आणि आमच्या आई आल्या गावावरून, तर त्यांनी येताना रानभाज्या घेऊन आल्या आहेत कोकणातल्या. तर त्यातलीच ही एक भाजी आहे भारगीची आणि एवढी अशी भाजी घेऊन आलेत. ती भाजी मी आज बनवणार आहे. ह्याची पानं अशा करडईच्या पानांसारखीच असते. तर चला आपण बघूयात ती भाजी कशी बनवतात. मस्त स्वच्छ धुवून घेतली आहे भाजी. आता तिला बारीक चिरून घेते. चिरून तिला उकडवायची, उकडवून करायची ही भाजी. कुकरला मस्तपैकी चार पाच शिट्ट्या करून भाजी उकडवून घ्यायची. ही थोडी अशी जाडसर असते ना, त्याच्यामुळे उकडायला थोडा वेळ लागतो. चुलीवर कसं व्यवस्थित उकडल्या जाते. आणि मग छान चार पाच शिट्ट्या झाल्या, त्याचा रंग थोडा चेंज झाला की मग त्याला काढायची आणि नंतर मग पिळून घ्यायची आणि परत स्वच्छ पाण्याने पण तीन चार वेळा धुवायची, म्हणजे त्याचा थोडा कडवटपणा असतो भाजीला, तो निघून जातो. शक्यतो मी बघितलं आहे ना, जेवढ्या पण रानभाज्या आहेत त्या थोड्या चवीला अशा तुरट कडवट अशाच असतात, त्याच्यामुळं त्यांना उकडूनच करतात. आणि उकडल्यानंतर त्याला एखाद्या पाण्याने धुवायचं स्वच्छपैकी आणि त्याच्यातलं जे थोडा कडवटपणा असतो मग तो कमी होतो. आणि मग ही पिळून घेतलेली भारगीची भाजी आहे आणि बघा किती छान शिजली. आता त्याच्यात मग मी मीठ मिक्स करून घेते. आधीच मी मीठ टाकून घेतलं ना की भाजीला कसं सगळीकडून व्यवस्थित असं लावून घेता येतं. शिजल्यामुळं कशी कशी ती अशी एकत्र येते ना, आणि परत आपण ह्याच्यात पाणी नाही टाकणार, मग सगळीकडून मीठ लागायला पाहिजे म्हणून हाताने मीठ लावून घ्यायचं, म्हणजे सगळीकडून व्यवस्थित मीठ लागतं आणि छान बनवते. मग इकडे कढई तापत ठेवली आणि कढईत आता मिरची टाकून घेतली आहे. मिरची तडतडल्यानंतर त्याच्यात आता मी कांदा टाकून घेते. खरं तर अशा सगळ्या रानभाज्या बघितल्या ना की मला गावाचीच आठवण येते, कारण का गावाला कसं भाजीचा एवढा विचार करावा लागत नाही. आपल्या परसबागेत लावलेली सगळ्या भाज्या असतात आणि मग तिथून भाजी आणायची आणि करायची, मग खूप मज्जा येते. आणि मग गावाला भरपूर रानभाज्या खायला भेटतात आता पावसाळ्यातून, आणि मला त्या सगळ्या भाज्या खूप आवडतात. तर त्याच्यातलीच ही एक भाजी आहे. आणि अर्धी भाजी झाल्यानंतर उलटी पालटी केल्यावर मला लक्षात आलं, अरे देवा, ह्यात तर मी लसूणच टाकली नाही. मग आता या दुसऱ्या तव्यावर लसूण शेकून घेते जरा तव्यामध्ये आणि आता वरतून लसूण टाकते. पण कसा तो फ्लेवर येणार नाही लसूणचा, पण जाऊ दे, परत म्हणायला नको लसूण टाकले नाहीस म्हणून. मग तव्यात टाकून आता ह्याच्यात सगळी मिक्स करून घेतली, कांदा, लसूण आणि मिरची. तर अशी मस्तपैकी तांदळाची भाकरी आणि भाजी तयार आहे. आता ह्यांना खायला देते आणि बघा त्यांचं रिॲक्शन, मस्त झाली आहे म्हणतात भाजी.
कशी झाली भाजी? भाजी आणि व्हिडिओ.
तर काचका बिचका सगळी जाऊ देत. बोला.
ते चाकलान परत त्यानं.